त्याच्याने एवढं भारी.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा वार रविवार आणि आता आहे ना आज विकी घाई करतोय जाण्याची. विकी आलेला आहे माझ्यासोबत, लहान भाऊ. तुम्ही तुम्हाला काय मी जास्त व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण आल्यापासून मी डेली रुटीनचा वगैरे काही व्हिडिओ शूट केलाच नाही. आम्ही आलो तेरा तारखेला, पण मग आज आहे ना तो जाण्याची घाई करतोय. मग त्याच्यासाठी ना मस्त त्याची आवडती पनीरची भाजी बनवते मी. आता इकडं आधी ना कांदे भाजून घेतले, ते पा
यार ते तसे नको करू, हॉटेल सारखे कर.
हॉटेलसारखीच आहे ना. हे कांदे भाजले, आता खोबरं पण मी एवढं हे टाकून घेणार आहे आणि सोबत आहे ना काजू पण त्याच्यात भाजून, काजू पण आपल्याला आहे ना याच्यातच मस्त भाजून घ्यायचे छान. काजू पनीरची भाजी आवडते त्याला, पण पनीर काही मिळालं नाही, मग आपण नुसती काजूची भाजी करणार आहे. आता साईडला आहे ना सगळा मसाला भाजायचा चालू आहे, तोपर्यंत म्हटलं इकडं भात लावून देते, म्हणजे भात पण होतो. तोपर्यंत मसाला भाजला गेला की कणिक वगैरे मळेल आणि मग तेच मसाला थंड झाला की मग भाजीची तयारी करेल. चला आता याच्यामध्ये मी मस्तपैकी खोबरं, कांदा, धने, लसूण असं टाकून घेतलेलं आहे. हे छानपैकी आता मसाला भाजला गेल्यानंतर थोडा थंड होऊ देते आणि मग मिक्सरमधून काढून घेते. इकडं हे काजू आहे ना मी पंधरा वीस मिनिटं आधी पाण्यात भिजवून ठेवले होते आणि त्याचे असे दोन भाग करून घेते मी. पाण्यात भिजवलेले राहिले ना तर लगेच लवकर असे दोन भाग होऊन जातात त्याचे. जो मसाला आता तुम्हाला मी भाजताना दाखवला ना तो सगळ्या मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला आणि त्याच्यानंतर आता तेल घेतलं आहे कढईमध्ये आणि छानपैकी परतून घेणार आहे थोडंसं तेल सुटेपर्यंत. आणि मस्त तेल सुटलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि चटणी मसाला हे राहू दिलेलं आहे बरं का मी, आपलं गरम मसाला असतो ना आणि चटणी हे टाकायचं राहू दिलेलं आहे, कारण ते ना छानपैकी असं परतलं नाही जात ते त्याच्यामध्ये, अशा मसाल्यामध्ये जास्तीचा जो असतो ना मसाला त्याच्यामध्ये, तर ते नंतर करणार आहे मी फोडणी देऊन. आता याच्यामध्ये ना मस्तपैकी जे आपण काजूंच्या फोळी करून घेतल्या होत्या, दोन भाग करून घेतले होते, ते काजू पण आपण टाकून घेतले आणि चवीनुसार आहे ना मीठ पण मी टाकून घेतलं. आणि आता इकडं उकळी येते ना तोपर्यंत साईडला मी मस्त असा तडका तयार करून घेणार आहे.
Thank you, तुझा एवढा प्रिशियस टाइम दिला तू. छान वाटते बरं ते एकदम ते ब्रासलेट.
हे का? तर आता तडका देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी मी आधी टाकले पण ही कसुरी मेथी,
कसुरी मेथी तडक्यात टाकतात पहिल्यांदा बघितलं.
हो जिरं, गॅस बंद करून घेतला आणि मग मी चटणी मसाले टाकले.
राई.
आता
का बरं गॅस सुरू असताना टाकलं तर काय?
चटणी जळून जाते ना बेटा मग.
अच्छा
हम्म, आणि थोडीशी
यार एवढं भारी दिसते मम्मा, दिसायला डायरेक्ट बरोबर ते खाऊन जाऊ.
आणि स्मेल पण भारी येतोय ना.
हम्म.
का गो मम्मा, ही अशी भाजी बनायला एवढा वेळ लागतो, तर हे जे हॉटेलवाले ना एवढा पटकन कसं काय बनवतात?
अगं ते ग्रेव्ही बनवून ठेवतात बेटा, जास्तीचा ग्रेव्ही बनवून ठेवलेला असतो त्यांनी.
अच्छा, असं असतं का?
हम्म, आपण कसं मसाला वगैरे आताच भाजलं, ते लोक ग्रेव्ही बनवून ठेवतात. आपण पण बनवून ठेवू शकतो आठ दहा दिवसाचा, पाच सात दिवसाचा ग्रेव्ही बनवेल मी एखाद्या वेळेला आता, कारण पाहता झाली आपली मस्त काजूची भाजी. ही तुम्हाला ग्रेव्ही किती कमी जास्त करायची ते तुम्ही करू शकतात, किती पातळ घट्ट करायची. थोडंसं आता उकळी येऊ देते मी आधी. भात झालेला आहे आणि आता ही कणिक पण मळून घेते आणि मग पोळ्या करते. ठीक आहे, चल.
कशी बनली मामा भाजी?
भाजी तर एकदम भारी बनली.
Thank you के विकी,
कशी बनली पप्पा?
छान बनली मग.
हो का?
मस्त आहे.
Thanks.
किती दिवस थांबतोय मग आता?
नाही, आज जायचं आहे.
का रे केशू, कशी बनली भाजी?
जेवणं झाले सगळ्यांचे आणि त्याच्यानंतर मग लगेच विकी निघाला जाण्यासाठी. आणि तो जेव्हा गेला ना तर त्यावेळेला कृष्णा पण रडत होती आणि मला पण रडायला येत होतं. कसं असतं ना, नेहमी भेटी होत असल्या काही असलं तरी पण भाऊ वगैरे असं जात असला, माहेरची मंडळी कोणी किंवा आपण माहेरवरून येत असलं तर नेहमीचंच आहे आपल्या डोळ्यात आपसुकच पाणी येतच. आणि माझ्यासोबत कृष्णा पण रडायला लागली आणि ती पा तुम्ही किती रडत होती ती तुम्हाला दाखवते मी. काय झालं बेटा?
मामा लोक चालला गेला.
मामासाठी रडते? येईल ना तो, अजून येतोय ना,
थोडी थांबतो तो. कोणी थांबत नाही एवढा वेळ यार. आई नाही थांबत, पप्पा मामाने थांबत, बाबाने थांबत, कोणीच थांबत नाही.
अजून येणार आहे तो.
केव्हा येईल मग?
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अजून भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.